रामकृष्ण हरी दादा,
रामकृष्ण हरी.
कुठली दिंडी आपली?
भैरवनाथ दिंडी जवळके बुद्रुक.
बरं बरं. आणि किती आहेत आपल्या दिंडीमध्ये प- प्रवासी भक्तमंडळ?
आहे दोनशेपर्यंत.
दोनशे पर्यंत आहेत. महिला आणि पुरुष?
हा.
बर. पुरुष किती आहेत?
पुरुष साधारण ऐंशी,
ऐंशी नव्वद आहेत समजा. आणि महिला?
महिला एकशे वीस.
होते कमी जास्त होते, काही येतात कधी कोणी दर्शनाला जातंय. आणि अं, गाड्या किती आहेत दादा?
गाड्या तीन.
तीन गाड्या.
तीन आहेत का? बरं.
तीन गाड्या, एक पाण्याचा टँकर.
पाण्याचं टँक आहे. बरं. आणि किती गावाचे मिळून दिंडी आहे बरं?
साधारण चौदा ते सोळा गावाचे.
बरं बरं. आणि अं, सगळे एवढे मोठे लोक घेऊन एकत्र चालायचं दादा, कसं चालतंय बरं हे?
हां.
अगदी आनंदात चालू आहे.
म्हणजे एखाद्या घरात जर अ, चार मुलं असले किंवा दोन मुलं असले तर दोन सुना आल्यावर थोडं होतंय का नाही?
नाही, असं असं काही होत नाहीये, कारण इथं फक्त हा वारीचा पार्ट आहे, इथं बांधभावाचा पार्ट नाहीये.
पण अ, हा आहे का नाही? आणि इनेकरी कुठं आहेत? इनेकरी
विनेकरी.
विनेकरी.
तुम्ही आहेत का इनेकरी?
हा.
आता ब- दोन मुक्कामात मला वाटतं आपण पंढरपूरला पोहोचणार नाही का दादा?
हा.
आणि नंतर मग परती वारीचं कसं?
पण ते प पुनव दिवशी निघणार.
काला झाला की
हा, काला झाला का
काला झाला की निघणार.
बर.
निघणार, चार वाजता निघणार.
आणि मग इन्याचं ग- तुम्ही दोन माणसं आहे का घ्यायला?
नाही, मी एकटाच होतो. आता घ्यायचा एक माणूस.
एकला येतात तिथून तुम्ही?
हा.
हो.
किती वर्ष झाले बरं तुम्ही हे करता?
अं, मी स- सतरा अठरा वर्ष झाले.
बापा.
भाऊ आता दोन वर्ष, दोन तीन वर्ष.
बर. म्हणजे जातानी पण एकच विनेकरी, येतानी पण तोच.
एकच. हो.
वा वा. आणि एका दिवसात सरासरी बाबा किती किलोमीटर चालावं लागतं?
चाळीस बेचाळीस किलोमीटर झाला.
एवढं चालता तुम्ही आता?
हा.
काय वय आहे?
हा.
वय किती?
किती वय आहे आपली वय?
वय चौसष्ट.
चौसष्ट वय.
आणि तरी पण तुम्हाला काही चालताना हे नाही.
काय?
बर, खूप आहे बाबा, धन्यवाद द्यावा नाही का? अ,
आमचे विनेकरी म्हणजे आमच्या दिंडीचा आत्मा आहे.
आ, खरं.
येताना तेच अं, आणतात अं, अं, विना आणि जाताना परत तेच नेतात.
हा, खरंच मला वाटतं एकदा टाळी वाजवावी नाही करायसाठी नाही का?
टाळी वाजवायला पाहिजे खरंच. हो.
आणि आपला परिचय दादा?
मी विजय मोडवे.
हा,
मी या जवळक्याच्या दिंडीमध्ये गेली चार वर्ष चालतो.
बर
मी एका गावचा सरपंच आहे. आमच्या त्यांच्याच बाजूच्या तालुक्यातलं माझं गाव आहे साकोरे म्हणून, तिथला मी अं, माजी सरपंच आहे.
बर. हा
आणि मी या दिंडी
दादा, मी थोडी आश्चर्याची गोष्ट ऐकली.
हां
अ, सरपंच आणि दिंडीत चालतोय हा, म्हणजे आता थोडा वेळच घेतो तुमचा.
हां आणि मी पायदिंडीत चालतो.
ऐका ऐका, अ, एक काला चालला होता, काला अ, काल्याच्या वेळेला सगळे गोपाळ ब्रह्मदेवानं विष्णू याने इंद्रानं चंद्रवरून यांनी काय केलं, महादेवाने वेश बदलले आणि काला घ्यायला बसल्या.
हां हां हां
तर काला घ्यायला बसले तर कृष्ण परमात्मा म्हणले मी आज वाढतो, आज वाढतो का म्हणले, त्यांनी त्यांना ओळखलं होतं, त्यांनी गवळ्याचा वेश धरला होता ना.
हां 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 हां
आणि मग त्याचे ताट सोडून दिले. तुम्ही ऐकलेलं आहे भागवतामध्ये कथा.
हां बरोबर. हो.
आणि मग ते म्हणले आम्हाला का सोडलं?
हां
त्यावेळेस अ, कृष्ण परमात्मा म्हणले, शंभू कैलाशीचा तू राजा आहेस, तू गवळी हो, गोपाळ हो.
हा हा हो हम्म
ए ब्रह्मदेवा, तू सत्यलोकाचा राजा आहेस, तू काय हो, वारकरी हो, गवळी हो, नाही का?
हो हा हो बरोबर.
कारण दोन पद मिळत नाहीत, सरपंच आणि पुन्हा
रामकृष्ण हरी बोला ना.
वारकरी.
महाराज वारकरी.
हा हा.
खरंच मला वाटतंय सरपंचासाठी पण टाळी वाजवा बरं.
थोड्या वेळाने फोन करतो, थोड्या वेळाने.
सरपंच म्हणून नाही, <laughs> तुम्ही कसे हे दोन्ही भार
आणि हा आणि मी सरपंच आणि मी
बंद झालं, बंद झालं, बंद झालं.
सांभाळता?
सरपंच म्हणून कधीच वारीत चाललो नाही. मी ज्यावेळेस सरपंच होतो त्यावेळेस मी वारी चालू केली.
हा बर
आता माझं चौथं वर्ष आहे. परंतु ह्या वारीमध्ये आल्यानंतर मला जे कळालं की वारकरी इथं सगळे वारकरी आहेत, इथं कोणी मोठा नाही आणि कोणी बारीक नाही, इथं सगळे आहे आले ते वारकरी.
हम्म बर नाही हो हो.
मग मी प- तंबू ठोकू लागतो, पाणी आणू लागतो, सगळं करतो काम, काय काळजी नाही करायचं.
अरे बाबा, पंढरीच्या लोका
अं, नाही अभिमान <laughs> एकमेका असं आहे ते.
पाया पडी जन आहे का नाही? वा वा वा
त्याच्यामुळं असं इथं काय कोणीच अभिमान धरणार धरणार नाही.
थोड्या वेळाने फोन करतो मी तुम्हाला.
आमच्यामध्ये खूप मोठी मोठी लोक आहेत, मोठी मोठी लोक अत्यंत साधेपणाने राहतात.
वा वा वा.
सकाळी पहाटे आंघोळी करतात, अ, जेवणाचं वाढायचं काम करतात, सगळं करतात.
दादा, मी बऱ्याचशा बऱ्याचशा दिंड्याच्या मुलाखती घेतल्या, पण सरपंच किंवा पोलीस पाटील किंवा एखादा आमदार असा राजकीय क्षेत्रातला व्यक्ती वारीत चालत नाही बरं.
भेदभावच नाही आमच्यात. हा
तो चालतो, ऐका, तो चालतो, पण नुसता की व्हिडिओ बनवण्या, हा काय म्हणतात आता, बोला बोला मला ते
आमच्याकडे दोन ते हा हे पण माझे सरपंच आहेत
नाही नाही, आमच्या आता मी सरपंच, चेअरमन, आम्ही
ऐक नाही.
सगळे, आमचे चेअरमन, माजी सरपंच,
चेअरमन कोण हे आहेत का?
हे सर माझे सरपंच आहेत,
बाबा तुम्ही तिघ एका साईडनच बसले
माजी सरपंच
हे पोलीस पाटील आहेत,
ते पोलीस पाटील आहेत.
आणि पोलीस पाटील दिंडी चालक. अरे बाबा,
असं नाही, दिंडी चालक नाहीये मी, सचिवाचं काम करतो दिंडीमध्ये.
बर बर, हो तेच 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 झालं. सचिव म्हणजे सगळं लिखापडी खातं तिकडेच असतं.
आमचे सगळे पदाधिकारी मंडळी आहेत सगळी.
दादा हे बघा, सरपंच म्हटलं का तर तो तुमचा दोष नसतो बरं, त्या खुर्चीचं ते गुण आहेत, आहे का नाही?
हा बरोबर. <laughs> हो
कारण इथून तिथून ते सगळं साखळी ग्रामसेवक असो, तो
<laughs> ते आहेच आहे.
आमदार असो,
बिडो असो, ते सगळं त्या ओघाने येतंय आणि त्याला ते करावंच लागतंय, ते करणं भाग पडतंय.
ते ओघाने आलं सगळं. <laughs> बरोबर. हो हो हो
नाही नाही, हे आताच नाही. इंद्र सुद्धा कोण झाला होता, नहुष राजा कोण झाला होता, नहुष स्वर्गाधिपती झाला.
हो
नहुष स्वर्गाधिपती जरी झाला तरी राहटी भांबावाला येणे भुजंगत्व पावाला नेनशी काही.
हा हा हो
राहटी म्हणजे तो सलाप मंदिरावर लागला, माळदाच्या घरात नाही.
हो
तो बी एक दिवस म्हणाला की शेषी म्हणजे इंद्रा, इंद्राच्या पत्नीला म्हणाला मलमाळ घाल, नाही का? कथा तुम्ही ऐकलेली.
हो हो बरोबर
ती राजगादीचंच महत्व तसं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
पण तुमच्या गावाचे खूप चांगले संस्कार आहेत की हे तिन्ही पण बघावू शकता आपण. प्रेक्षकांनो बघा की हे तिन्ही माजी सरपंच आहेत आणि पोलीस पाटील सुद्धा एका बाजूला आहेत.
हो
आणि एवढा आनंद दादा खूप तुमच्या दिंडीमध्ये आनंद आहे हा. कारण
सगळे चेअरमन आमचे एकत्रच आहेत. आमचे चेअरमन कुठं गेले? चेअरमन असतील इथं.
<laughs> बोलवा चेअरमनला.
ते चेअरमन
हो
बरं, आता दिंडीमध्ये चालत असताना काही वस्तीवरचे मालक बोलवा ना आपल्या, कसे वाटतात, म्हणजे अनुभव काय आहेत, काही वाटचाली ते अनुभव
चेअरमन आता आले.
बस
सांगा दा.
गायकही.
चांगले आहेत हे
दादा,
गायक चांगले आहेत.
विणकरी.
मला काय म्हणजे चालत असताना काय अनुभव आले? कसे?
चालत येताना असा अनुभव आहे की सहसा आपण जरी ग्रामीण भागातले असलो तरी एवढा चालण्याचा अनुभव नसतो, परंतु एकदा जर आपण दिंडीमध्ये आलो तर किती वेळ चालू शकतो, अगदी थक थकवा येत नाही, काय नाही काय नाही.
हा. हो. बर. हा. हा. बर बर.
आणि दान करणारे खूप पुणेकरच आम्ही आहोत आणि पुण्यात खूप दान होतं.
खूप दाते आहेत. हो.
पुण्यामध्ये गर्दी त्या दानामुळे जास्त होती आणि त्या दानावर खरं तर लक्ष ठेवलं पाहिजे शासनाने, कारण काय होतं ते जमा करणारे लोक वारकऱ्यांना नीट चालून सुद्धा देत नाहीत.
हो. हा.
पुण्यामधून ज्यावेळेस दिंड्या येतात
माऊली म्हणले तसं होतं का पापाचे कळप पळती पुढे?
पापाच्या कळप पळती पुढे तसंच येते.
<laughs> म्हणून आपण लहान तोंडे मोठे का असे?
छोटे मा छोटे माऊली छोटे माऊली तसेच म्हणले की पापाचे कळप पळती पुढे, हा अगदी तसंच ती फिनोलेक्सची जी पिशवी, कदम माऊली तसं म्हणतात ना की फिनोलेक्सची पिशवी डोक्यावर घेऊन जे मंडळी असतात ते अगदी तुम्हाला हडपसरच्या पुढे आले, तुम्ही लोणी काळभोरपर्यंत आले तरी ते लोक संगतीत असतात, अगदी टेम्पो घेऊनच संगती असतात, त्याच्यामुळं खूप त्रास होतो.
हो. हो, त्याचे शब्द सांगायलो. कदम कदम माऊली. हो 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 हो. दादा, तुमच्याकडे विणा असतो आणि विनेकरी आला समोर की वस्तीवर असो का मुक्कामाच्या ठिकाणी मायमावल्या रांगोळी काढतात, आपल्याला पाटावर उभं घेतात आणि पाय धुतात.
हा. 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 हा.
काय वाटतं बरं हे सगळं करीत असताना त्यांचे बघून
समाधान.
की कसं वाटतं आपल्याला की असं वाटतं का नाही की बुवा ते आपल्याला तुकोबारायाच्या स्वरूपात बघतात?
चांगलं.
हो हो नाही का?
याची देही याची डोळा स्वर्ग पाहिल्यासारखं आहे.
म्हणून स्वर्ग.
ज्यावेळेस कुणीतरी आपलं पाय धुतो त्यावेळेस खरंच आपला जन्म सार्थकी लागला असं वाटतं.
हो. आपल्याला असं वाटत नाही का की आपला तेवढा अधिकार नाही?
हो हो, नाही नाही, त्यांची ज्यावेळेस पाय धुतात ना त्यावेळेस ते दिंडीमध्ये आम्ही जे सगळे उभे असतो ना त्यावेळेस आम्हाला असं वाटतं की या माणसाचा किती त्याग आहे आणि त्याच्यामुळे त्याचे पाय धुतले जातात, त्याचं पूजन होतं आणि ते आपलं होत नाही.
हो. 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 बर.
मग त्याच्यातून आम्हालाही प्रेरणा मिळते की आपणही कधीतरी पुढे जाऊन विनेकरी व्हावं बुवा एखाद्या दिंडीचं, <laughs> असं असा ती प्रेरणा घेण्याजोगी गोष्ट आहे.
<laughs> वा वा. दादा, आपल्याकडे दिंडी किती वर्षापासून येते मुक्कामाला?
मुक्कामाला ही दिंडी दहा वर्षापासून येते, दहा वर्ष झाले.
बरं बरं. आणि या
एकवीस वर्ष झाले.
तुमच्या ध्यानातही नाही आलं
त्या काय माहिती
<laughs> एकवीस एकवीस वर्ष झाले बाबा.
नाही हो का?
मग यापूर्वी तुमचे वडील पण आतिथ्य करीत असतील?
आ- आम्ही आमची तिसरी पिढी माळ खानदानी माळकरी, तीन पिढी हाडच बटला नाही कोणाचं.
बर. बरं बरं बरं.
हा.
वा वा वा. आणि काय वाटतं दिंडी के येत
आन आनंद वाटतो,
निघत असताना, फोन वगैरे करत असताना?
आनंद वाटतो, काय नाही बाकीचं.
बरं बरं बरं. आणि
आम्ही तुकाराम महाराज पालखी बाहेर पडायला जात नाही, हा, कधीच जात नाही इथं.
बरं
म्हणजे इथं आता पालखी आहे, तिथं बी जात नाही, कारण इथं दिंडीची सेवा करणार ह्याच्यात हे-
दादा, तुमचं एक ध्येय आहे कोणतं की तुकाराम महाराज जे तुकाराम महाराज आहेत विटेवर परमात्मा जे आहेत ते यांच्याच अंतकरणात आहेत.
यांच्या जात करा हेच तुका
तया सर्वात्मका ईश्वरा सुकर्म कुसुमाचे वीरा आणि पूजा केली होय अपारा तोषा लागी.
तर पादुका पा- पादुका तुकाराम महाराज.
सर्वाभूती पाहे
नाही, इथं तुकाराम महाराज, माणसात तुकाराम महाराज आहे.
बरोबर आहे. धन्यवाद, धन्यवाद. चालते दादा. आणि आपण तुकोबारायच्या चरणी एकच विनंती करू की जशी यांच्या आजोबानं हा वडिलानं
वडिलांना वडिला वडिलांनी सेवा केली तशी आम्हाला लाभावी आणि अशीच सद्बुद्धी पांडुरंगाने द्यावावी, तशी ते तशी द्यावावी.
आणि तिथून आणि तुमच्या मुलांनी आणि आपल्या पण मुलांनी,
असं
चालू ठेवा,
सरपंच तुमच्या पण मुलांनी नाही का,
चालू राहावं, चालू राहावं.
परंपरा चालू ठेवा.
बरोबर चालू
अशीच माझ्या वडिलाची मिराशी का.
का द्यावा.
हो, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.